शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
उच्च न्यायालयाने एका प्रकरणात दिलेल्या महत्त्वपूर्ण निकालामुळे राज्यातील कर्मचारी आणि अधिकारी यांना मिळाला मोठा दिलासा. संस्थेशी निगडीत नसलेले अथवा अर्जदाराचे कोणत्याही प्रकाराचे कायदेशीर नुकसान झाले नाही अशा सामाजिक कार्यकर्त्यांनी माहिती अधिकारात अर्ज केला तर त्या अर्जाची दखल घेणे अथवा त्या अर्जावरून कोणत्याही कर्मचारी अधिकाऱ्यावर कारवाई करता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निकाल उच्च न्यायालयाने एका प्रकरणात दिला. त्यामुळे कोणताही संबंध नसताना नुकसान, अन्याय होत नसल्याने विनाकारण माहिती अधिकारात अर्ज करून कर्मचारी, अधिकारी किंवा संस्थांना त्रास देऊ पाहणाऱ्या कार्यकर्त्यांना या आदेशाने चाप बसणार आहे. नाशिक येथील एका शैक्षणिक संस्था प्रकरणात दाखल याचिकेवरील सुनावणीदरम्यान उच्च न्यायालयाचे न्यायाधीश रवींद्र घुगे आणि न्यायाधीश MS साठे यांनी हा निकाल दिला. राज्याचे मुख्य सचिव यांना देखील या आदेशाची अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या. हा निकाल देताना उच्च न्यायालयाने 3 डिसेंबर 1958चा कायदा तसेच 14 सप्टेंबर 2019चा अध्यादेश आणि 26 डिसेंबर 2019चे राज्य सरकारचे परिपत्रक यांचा दाखला दिला. तसेच यापूर्वी निकालांचे देखील उदाहरणे दिली आहेत. नाशिक येथील एका शैक्षणिक संस्थेतील कर्मचाऱ्याविरोधात माहिती अधिकारात अर्ज करून कारवाई करण्याची मागणी एका सामाजिक कार्यकर्त्याने शिक्षण उपसंचालक यांच्याकडे केली होती. संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई न केल्यास आत्महत्या करण्याचा इशाराही दिला होता. त्या अर्जाची दखल घेत शिक्षण उपसंचालकांनी कर्मचाऱ्यावर कारवाई केली. त्या कर्मचाऱ्यांनी या कारवाईविरोधात उच्च न्यायालयात दाद मागितली होती. त्यावर निकाल देताना माहिती अधिकारात अर्ज करणारी व्यक्ती जर संस्थेशी निगडीत नाही किंवा त्यांचे कोणतेही कायदेशीर नुकसान झाले नाही असे सामाजिक कार्यकर्ते जर अर्ज करून खात्यामध्ये काम करणाऱ्या कर्मचारी व अधिकाऱ्यावर दबाव आणण्याचे काम करतात. काही प्रकरणात वैयक्तिक वादामुळेही अर्ज दाखल केले जातात. असे अर्ज विचारात घेण्यात येऊ नयेत असे स्पष्ट आदेश दिले. दरम्यान उच्च न्यायालयाच्या या आदेशामुळे राज्यातील कर्मचारी अधिकाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच सदर प्रकरणी निकाल देताना उच्च न्यायालयाने शिक्षण उपसंचालकावरही ताशेरे ओढले आहेत. यापूर्वी अशा प्रकरणात न्यायालयाने दिलेले आणि राज्य सरकारने काढलेले परिपत्रक तसेच आदेशाची कल्पना नसणे याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. एवढेच नव्हे तर राज्याचे मुख्य सचिव यांना आणि त्यांनी सर्व शासकीय विभागांना आदेशाबाबतची पूर्वकल्पना देऊन अंमलबजावणी करण्याच्या सूचनाही दिलेल्या आहेत.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या.